खोट बोलायचं नाही.
दुसरं बाईला म्हणा खोट बोलायचं नाही.
बोलायचं नाही हो, असं चालायचं नाही, खरं खरं बोलायचं, चालायचं.
तर नमस्कार फॅमिली, आज पोळ्यानिमित्त आम्ही गाड्या धुईला काढलेल्या आहेत. तर मिस्टर गोकुळ शिरसाट गाड्या धुत आहेत.
बर. तर मित्रांनो, सकाळीच अं, आमचे बैल वगैरे दोन चारायला चारायला नेलेले आहेत दोन्ही, आणि आता आम्ही गाड्या पाहू शकता, आता दोन तीन गाड्या पिलेल्या आहेत.
आता ही सुरुवात केली, नंतर ट्रॅक्टर, नंतर फोर व्हीलर. मला याच्या अगोदर चांगलं किचन वाटा बांधून ठेवायचा ना. माझे डोळे पण चष्मा लागायची बटी दिली मला.
चुलीवरला स्वयंपाक चांगला आहे बघ, कशा पोळ्या त्यांना गोड. चुलीवरला काय ते किचन वाट्यातलं.
चांगला गॅस गीस मस्त केला असता स्वयंपाक.
हे काय गॅस, हे काय गॅस नाही तर काय गॅस आहे ना होय.
हा का? हे काय गॅस किचन ओटा करायचं आहे तुला?
हा म्हणजे किचन वाटा जास्त चूल नसते पेटत शिकजा.
दर इटाचं.
आणि मग म्हातारीला इकडे आणायचं ना, तिला काय आलं बसले तिकडं, ती करू लागली असते थोडाफार स्वयंपाक. झोपली बा जाऊ नाही आता त्यांना उरका ना यार. अं, तीन वाजून गेल्यात तर यांचा स्वयंपाक चालू आहे बाई. आता बैल येतील चरून, त्यांना सजायचं, गावात जायचं. नमस्कार मंडळी, तर आता बैल सजायला लागलेले आहेत. आज सोनालीच्या म्हणण्याप्रमाणे आज बैल सजवायचे आहेत बरं का. सोनाली, कसला विचार करतेस? काय झालंय?
काय नाही, कशी सगळं.
काय नाही, कसले स- काय कसे सजायचे?
हम्म.
कर विचार, कर विचार. मेहंदी वगैरे काढायची म्हणले, रांगोळ वगैरे काढायचं असलं का पाच मिनिटात काढते लगेच, प्लॅनिंग वगैरे. आता आता काय झालं? काय डोकं झालं ना?
हा ना, थांबा ना, जरा विचार करू द्या ना.
चार. ठीक आहे, मी पण विचार करत मस्त.
दोन्ही काय म्हणले तिथे बघा,
भाऊने जुन्या पद्धतीची डिझाईन आहे, डिझाईन याचा शिक्का आहे तो.
किती भारी आहे ना,
रुद्र, जा बरं तू चहा पिऊन ये.
जा रुद्र पळ.
भारी होईल ना ते.
तर अं, विचार करून झाला का नाही? कसं शेळीला खोड करतो तो.
त्याला शेला खोड करायला आवड.
डोकं, अरे डोक्याला हात नका लावू, कलर लागला त्या गाडीत कपाळाला.
<laughs> भाऊ शिक्का. हा हा
गाड
इंस्टाग्राम कर रहा है, इंस्टाग्राम.
ऐक ना, लाल कलर कुठे आहे?
आहे ना ते काय.
अं, अरे एकडे एक मारला तुझ्याशी, छान दिसतंय सोनाली.
हिरा हिरा
हे काय अं, रांगोळी आणि मेहंदी नाहीये, एवढं एवढं लागलं झालं.
तर फायनली आम्ही चाललेलो आहेत गावात आता बैल मिरवण्यासाठी. हातात काठी आहे माझ्या, कारण की आपल्या संरक्षणासाठी लागते, कारण की तिथे भरपूर बैल असतात ना गर्दीमध्ये, त्यामुळे लागते हातात काठी. कारण की कोणी फटाकडे व्हायचे तर बैल वगैरे बसतात. आम्ही भाऊ घेऊन चालले पुढं, आम्ही चाललेले त्यांच्या संगे.
हा मग माझ्याकडे जास्त. थांब ना, हल्लो का? हा काढून थांब ना, थांब ना, लय नसतं बैल आहे ते.
इथं
उठ उठ, चांगली चालू या कामाला उठ.
बैला सांग मला पण बैल, म्हणजे मला पण बैल म्हणून मला पूजा
बैल पोळा आहे ना तो हा.
बायकोचा बैल, बायकोचा बैल असं काही म्हणलं का?
तुला तुला दुसरे तुला दुसरे आणते हा?
आप आपा जान आपा जाणतो आता.
अगरबत्ती लावते.
चुळबुळ चुळबुळ. पोळी खायची तुम्हाला अजून पोळी खायची, बाबड्यांना पोळी खायची.
लय गरम झालं तिथे गेलो.
गरम ताप येत होता.
कोण?
फोटो काढायचं आहे आपलं लवकर आहे तोपर्यंत.
उचला.
हा का, चला बरं.
चला ये.
रुद्र, ऐ असं कोण बसत?
डावा पाय पण पाहिजे.
रुद्र पण बसलाय. दमला ना तू? गावात आलता ना तू? दमला ना तू?
वर धरा, वर धरा.
लय लय दमला बाबू तू.
छे.
ओमकार आहे तो ह्यो सोमा.
कोणता आणि ह्यो
मग चल ठेवा आणि लवकर उभा राहा बरं. अंधार पडेल, कुठे जाणार नाही.
सोमा आणि वामा बरं का भाऊ, ह्यो सोमा आणि ह्यो वामा.
हा.
उभं लागला खरं खरं सांगायला.
तेच थोडा इकडे गेला, उस गेला,
बघू द्या.
अय, काय नाही.
जागेवर लागलाय.
बस चला बाई, बाई राहा बा.
तुम्ही टोपी काय झाली
बाईची मस्ती बघा रुद्र संग.
आपल्याला तर काय डीजे लावायची गरज नाही बरं.
डीजे लावायची गरज नाही, काहीच नाही.
झालं आपल्या बाईलाच स्वागत.
खोटं बोलायचं नाही.
रुद्र बाईला म्हणा खोट बोलायचं नाही.
बोलायचं नाही हो, असं मी चालायचं नाही. खरं खरं बोलायचं, चालायचं.
रुद्र नाच झालं.
बरं चला कुठे घेऊ, चला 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 रुद्र
बाई होय.
बाई चला.
बस बस बस, बाईलाच स्वागत झालं आता.
चला उभा राहा.
बाई बाबा आता.
कसं नाचलं ग बाईला.
बाईला ओळायची का अजून? मग काय कुठं खा पोळ्या बैलांनो.